nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
एक होती चिवताई, इटुकली पिटुकली, चिवचिव करत अंगणात यायची. चिवताई ये, दाना खा, पाणी पी आणि भुरू उडून जा, या ओळीप्रमाणे चिवताईची आठवण लहानांपासून तर थोरांपर्यंत येते. मात्र सद्यस्थितीत वेगाने कमी होणारी चिमणी या छोट्याशा पक्ष्यांची संख्या, त्याची कारणे आणि त्यावर उपाययोजना करण्याच्या उद्देशाने कला शिक्षक संजय गुरव हे धडपड करत असून त्याबद्दल समाजात जनजागृती सुद्धा करतायत. पाहूया 20 मार्च जागतिक चिमणी दिवस गुरव कसे साजरे करतात. अत्याधुनिक घरे, बेसुमार जंगलतोड, मोबाईल टॉवरची वाढती संख्या, रासायनिक वस्तूंचा प्रचंड वापर इत्यादी कारणे चिमणी पक्षाच्या त्रासाबद्दल दिली जातात. या संदर्भात खामगावचे निसर्गप्रेमी कला शिक्षक संजय गुरव यांनी निरीक्षणातून नोंदवलेली मते काही वेगळ्याच बाबींवर प्रकाश टाकतात. विशेष म्हणजे त्यांच्या प्रयोगांची दखल म्हणजे गुरव यांनी आतापर्यंत 50,000 घरटे वाटप केली आहेत. गुरव यांच्या मते पक्ष्यांचा अधिवास बदलत असतो, मात्र चिमणी त्याला अपवाद नाही. शेती किंवा मानवी वस्तीच्या जवळपास हा पक्षी सहसा आढळतो. या पक्षाकरिता उन्हाळा हा सर्वात कठीण काळ असतो. अशा वेळी पडीक जमिनीवर उगवलेली बाभळी, काटेरी झुडपे ही चिमणीची आश्रयाची स्थाने असतात. यातून त्यांचे थवे 2 ते 2.5 महिने वास्तव्यास असतात. हा अधिवास टिकवणे आज मनुष्याची जबाबदारी झालेली आहे. म्हणून कला शिक्षक संजय गुरव मागील कित्येक वर्षांपासून धडपडत असून समाजात सोशल मीडियाद्वारे जनजागृती करण्याचे काम करतात, तर त्यांना त्याबद्दल संपूर्ण माहिती सुद्धा देतात.
नमस्कार, मी संजय गुरव, कला शिक्षक. 2007 सालापासून चिवताई घरकुल योजनेच्या माध्यमातून चिमणी पक्षासाठी कार्य करीत आहे. चिमणी पक्षासाठी म्हणजे चिमणीच्या संख्येत वाढ होण्यासाठी काय करता येईल. मानवी वस्त्या काँक्रीटच्या झालेल्या आहेत आणि ज्यामध्ये या इवल्याशा जीवाला खोपा करणे शक्यच नाही. पूर्वीच्या मानवी वस्त्या ह्या मातीच्या भिंती होत्या किंवा चुना मातीच्या भिंती होत्या आणि ज्यामध्ये खाच, फटी आणि छिद्र असायची आणि त्यामध्ये चिमणी आपलं घरटं करायची, अंडी घालायची, पिल्लांना जन्म द्यायची. परंतु आता ज्या कॉन्क्रीटच्या भिंती झालेल्या आहेत त्या टणक भिंतीमध्ये कुठेही तिला खाच, फट किंवा छिद्र आढळून येत नाही आणि त्यामुळे ती मानवी वस्तीतून बाहेर पळाली. सर्वप्रथम शहरातून बाहेर निघाली आणि आता आता ग्रामीण भागातही तिच्या संख्येत घट झालेली दिसून येत आहे.
आमच्या या उपक्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत 50,000पेक्षाही जास्त चिमणी घरटे आम्ही वितरित केलेली आहेत आणि ज्यांना ज्यांना ही घरटी पोहोचली त्या प्रत्येकाने मोठ्या आनंदाने, उत्साहाने ग्वाहीच दिली काही दिवसांनी, हप्त्यांनी, महिन्यांनी की चिमणीने घरट्यावर ताबा मिळवला.
चिमणीच्या जीवनाबद्दल थोडेसे. चिमणीची घरटे ही अंडी घालणे, उबवणे आणि पिल्लांचे संगोपन इत्यादी करिता केलेली तात्पुरती सोय असते. निसर्गात प्रत्येक पक्षाने ही कला विकसित केली आहे. अडगळीच्या जागी चिमणी कापूस, गवत, काड्या इत्यादी मऊ वस्तूंपासून घरटे बनवते. खरं तर तो एक ओबडधोबड पसाराच असतो. सहसा पावसाळ्याच्या सुरुवातीला ही क्रिया घडते. जर का चिमणी वाचवायची असेल तर मानवांनी आपल्या घरासमोर झाडे लावावी आणि त्याचा अधिवास जोपासल्यास चिमणी वाचवण्यास मदत होईल. तर मोकळ्या जागेत वाढलेल्या बाबळी, खुरट्या वनस्पतींची झुडपे उन्हाळ्यात न तोडल्यास, शेतांच्या धुरांना आगी न लावल्यास चिमणी वाचवण्यास मोठा हातभार लागेल, एवढं मात्र खरंय. आणि चिमणी वाचवा असे आवाहन ही कला शिक्षक संजय गुरव यांनी केलंय.
एक वेगळाच आनंद आहे. माझ्या वैयक्तिक घरी 150पेक्षाही जास्त घरटी आम्ही आमच्या घरांच्या भिंतीवर लावलेली आहेत, ज्यामध्ये लाकडी घरटी आहेत, POPचे डिझाईन करतो आपण छताचे, त्यामध्ये सुद्धा आम्ही चिमण्यांसाठी खोपी तयार केलेली आहे. कॉन्क्रीटच्या भिंतीमध्ये राजस्थानी स्टाईलमधली आम्ही काही घरटी तयार केलेली आहेत आणि त्याचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, ज्यामुळे या घरकुल योजनेत महाराष्ट्रासह इतर 7 ते 8 राज्याची लोकं आमच्या संपर्कात आली आणि आमच्या उपक्रमात सामील झाली. चिमण्यांसाठी मोठी मोठी पाण्याची भांडी, दाण्या पाण्याची व्यवस्था, बर्ड फीडर अशा विविध गोष्टी आम्ही उपलब्ध करून दिल्या आणि तिला रात्रीच्या निवासासाठी लागणारी जी झाडं आहेत ती सुद्धा आम्ही आमच्या अंगणात लावली. 2, 4, 5 झाडं आपल्या अंगणात असावी, मग त्या कुंड्यामधली असली तरी चालतील, म्हणजे चिमणी किंवा इतर पक्षी आकर्षित झाले पाहिजे. मला आशा आहे आपणही आमच्या या उपक्रमात सामील व्हाल आणि चिमणीची संख्या कशी वाढेल यासाठी आपण मदत कराल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.